हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. रेसिपी करायला अतिशय सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. इथे मी जवळपास एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला आधी छान निवडून घ्यायचे, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता इथे मी हे पोहे 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे, म्हणजे यामध्ये जी डस्ट असते ती निघून जाईल. तर पहा, इथे मी 2-3 पाण्याने पोहे छान असे धुवून घेतले. यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आपल्याला आणि हे पोहे असेच थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. पहा, अशा पद्धतीने मी यामध्ये पाणी घालून घेतले आणि एक 5 ते 10 मिनिटांसाठी हे पोहे साईडला ठेवून दिलेले. त्याचबरोबर इथे मी रवासुद्धा घेतलाय. रवा मी अर्धी वाटी घेतलेला आहे. आपल्याला पोह्यांच्या अर्धा रवा घ्यायचा आहे, म्हणजे जर एक वाटी पोहे आहेत तर अर्धा वाटी रव्याचा वापर करायचा आहे. तर पहा, इथे मी रवा घेतलाय. आता या रव्यामध्ये आपल्याला दुप्पट पाणी घालायचे. अर्धी वाटी रवा होता म्हणून मी इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर पहा, इथे पाणी घातल्यानंतरनं अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे रव्याच्या गाठी होणार नाहीत. बहुतेक वेळा काय होतं, डायरेक्ट पाणी घातलं की रवा खाली बसलेला असतो, आतमध्ये कोरडा रवा असाच राहतो आणि मग त्याची गाठ होते. त्यामुळे फक्त एकदा चमच्याने हलवून घ्यायचं. रवासुद्धा थोडा वेळ साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर पहा, इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता. कांद्याची साल काढून कांदा छान धुवून घेतलाय, म्हणजे त्याची काजळी निघून जाते. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कांदा छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मी एकाच कांद्याचा वापर केलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये गाजर किसून घालू शकता, त्याचबरोबर सिमला मिरचीसुद्धा अगदी बारीक कट करून घालू शकता किंवा तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही इथे नक्कीच वापरू शकता. तर पहा, मी इथे कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा छान स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर अशा पद्धतीने बारीक अशी चिरून घेतली. तुम्ही कोथिंबीरीसोबत पालक असते ना आपली, तीसुद्धा छान धुवून अशी बारीक कट करून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. त्यामुळे आपला हा होणारा पदार्थ खूप जास्त हेल्दी होणार आहे. पहा, कांदा आणि कोथिंबीर चिरेपर्यंत पोहे आरामात भिजले गेलेत. पोह्यांना भिजायला जास्तीचा वेळ लागत नाही, पोहे अगदी पटकनी भिजतात. रवा मात्र थोडा वेळ घेतो, तर पूर्ण पाणी शोषून घ्यायला आणि जेवढा आपण रवा भिजत घातलेला त्याच्या दुप्पट क्वांटिटीत व्हायला त्याला थोडासा वेळ लागतो. तर इथे पहा, मी आता हे पोहे छान असे हाताने मॅश करून घेते. तुम्ही हवं तर पावभाजी मॅशरने मॅश केलं तरी चालेल. आपल्याला पोहे अगदी बारीक नाही करायचे, थोडे असे दाणेदार ठेवून द्यायचे.
त्यानंतरनं जो कट करून घेतलेला कांदा होता तो घालून घेतला, सोबतच कोथिंबीर घालून घेतली आहे यामध्ये मी. आता मस्त असा तडका तयार करूया. पहा, तडका पॅनमध्ये सगळ्यात आधी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच मी 1.5 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत आणि एक हिरवी मिरची छान बारीक कट करून यामध्ये घालून घेतली आहे. आता पहा, ही गरमागरम फोडणी आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेऊया आणि त्यानंतरनं जो आपण भिजत ठेवलेला रवा होता तो घालायचा आहे. पण त्यापूर्वी इथे मी 3 चमचे बेसन पीठ घालते. पहा, तुम्हाला जर बेसन पीठ घालायचं नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. आपल्याला याला छान बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं पीठ आवर्जून वापरायचं आहे. तर इथे मी 3 चमचे बेसन पीठ वापरलेले आहे. आता जो रवा भिजत ठेवला होता ना तो इथे मी घालून घेते. पहा, व्यवस्थित असा हा रवा भिजला गेलाय. आता आपल्याला हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. तर हे एक काळजी घ्या की आपल्याला हे पीठ जास्त पातळ करायचं नाही आहे, त्याचबरोबर खूप जास्त घट्ट करायचं नाही आहे. आता मी अशा पद्धतीने हे मळून घेते. जर तुम्हाला वाटलं की हे पीठ थोडं जास्त घट्ट वाटतंय तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी वाढवू शकता. जर तुम्हाला वाटलं की हे पीठ जास्त पातळ वाटतंय तर तुम्ही यामध्ये बेसन पीठ किंवा गव्हाचं पीठ नक्कीच ॲड करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मसालेसुद्धा ॲड करू शकता. पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं एकजीव करून घेते. व्यवस्थित हे मळून घेतलेले पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पहा छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे, कारण हे पीठ आत्ता थोडंसं पातळ वाटतंय आणि अजून रवा आणि पोहे एकत्रित केल्यानंतर ना पुन्हा थोडेसे फुलले जातील, त्यासाठी हे 10 मिनिटं झाकून ठेवूया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आपण हे पीठ झाकून ठेवले तोपर्यंत छान मस्त चवदार अशी एक चटणी तयार करून घेऊया. ही चटणी तुम्ही बऱ्याच पदार्थांसोबत खाऊ शकता, कशा कशासोबत खाऊ शकता ते सुद्धा पुढे सांगणार आहे. बघा, या चटणीसाठी आपल्याला छान मस्त लाल बुंद टोमॅटो घ्यायचे. इथे मी 2 टोमॅटोंचा वापर केला आहे. अशा पद्धतीने टोमॅटो कट करून घेऊया. अगदीच बारीक कट करायची गरज नाहीये, असा थोडा मोठा मोठाच हा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हा मिक्सर जारमध्ये घालून वाटून घ्यायचा आहे. तर इथे मी दोनही टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घेतले. 2 टोमॅटो घेतलेत म्हणून त्याच आकाराचा एक कांदा घ्यायचा. पहा, टोमॅटो जास्त वापरायचा आहे, कांदा थोडा कमी वापरायचा आहे. तर इथे मी हा कांदासुद्धा अशा पद्धतीने कट करून घेतला.
आता आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी एका पॅनमध्ये कांदा आणि टोमॅटो भाजून घेणार आहे. पहा, पॅनमध्ये आधीच मी थोडंसं तेल घालून घेतलेलं, यामध्ये एकत्रित हा कांदा टोमॅटो घालून घेतला. आता आपल्याला याचा रंग बदलेपर्यंत नाही भाजायचे, फक्त हा हलका होईपर्यंत म्हणजेच छान ट्रान्सपरंट होईपर्यंत, मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये मी 3 लाल मिरच्या आणि थोडा लसूण घालून घेतला. आता लाल मिरच्या आणि लसूणसुद्धा छान असा परतवून घेऊया, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल आणि चटणी खाताना त्याचा कच्चेपणा जाणवणार नाही. त्याचबरोबर ही चटणी जास्त चविष्ट लागेल. तर पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं, छान असं भाजून घेतलं. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये पंढरपुरी डाळ घालायची आहे. इथे मी 1 चमचाभर पंढरपुरी डाळ घालून घेतली. जर तुमच्याकडे ही डाळ नसेल आणि हरभऱ्याची डाळ असेल, म्हणजेच ही डाळ कच्ची असेल, भाजकी नसेल, तर काय करायचं, सुरुवातीला आपण तेल घातलं होतं ना, त्या तेलामध्ये आधी ही डाळ छान अशी परतवून घ्यायची आणि त्यानंतरनं हे बाकी सर्व जिन्नस घालायचे. तुम्ही ती डाळ वापरलीत तरी चालेल किंवा मग ही पंढरपुरी डाळ वापरलीत तरी चालेल. डाळ घातल्यानंतरनं 1 मिनिटभर मी हे भाजून घेतलं आणि त्यानंतरनं एका प्लेटमध्ये काढून घेतलेले हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे थंड करून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे मी सर्व जिन्नस छान थंड करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घालून घेऊया. तुमच्याकडे जर इथे लाल मिरच्या नसतील तर तुम्ही लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. मग लाल मिरच्या नसेल तर लाल तिखट मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून घ्या. इथे मी बेडगी मिरची पावडर घातली आहे, म्हणजे रंग छान येईल आपल्या चटणीला, आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. पाणी न घालता ही चटणी छान अशी वाटून घ्यायची. पहा, मस्त अशी ही चटणी तयार झाली. आता आपण मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं आहे झाकणाला ते काढून घेऊया. तुम्ही हवं तर सेपरेट बाउलमध्ये ही चटणी काढून घेऊ शकता. आता आधी आपण चटणी टेस्ट करूया, म्हणजे मीठ जर कमी जास्त असेल तर आत्ताच ते बॅलन्स करता येतं. तर पहा, हे व्यवस्थित असं मी हलवून घेतलं आहे आणि ही चटणी छान अशी बारीक वाटली गेलेली आहे. यावरती एक मस्त फोडणी देऊया. तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं आणि मोहरी घातली, सोबतच लाल मिरची घातलेली आहे मी आणि शेवटी पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतरनं भरपूर असा कढीपत्ता घालायचा आणि ही गरमागरम फोडणी यामध्ये घालून घ्यायची. तर पहा, मस्त अशी आपली ही चटणी तयार झाली. खूप छान लागते खरंच, एकदा नक्की ट्राय करून पहा. ही चटणी तुम्ही डोशांसोबत खाऊ शकता, इडलीसोबत खाऊ शकता, आप्पे असतील तर त्यासोबतसुद्धा खाऊ शकता आणि जर कोणते वेगळे पराठे असतील ज्यासोबत तुम्हाला ही चटणी आवडेल त्यासोबतसुद्धा तुम्ही नक्कीच ही चटणी खाऊ शकता. खूप जास्त छान लागते. तर पहा, ही मी एका वाटीमध्ये आता छोट्या वाटीत काढून घेते.
अशा पद्धतीने अप्रतिम अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण जे शिल्लक ठेवलेलं पीठ आहे आता त्याचं काय करायचं ते सुद्धा पाहूया. पहा, अतिशय सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, फारसा वेळ लागत नाही. पोह्यांना जितका वेळ लागतो ना तितकाच वेळ या रेसिपीला लागू शकतो. तर पाहू शकता मस्त अशी आपली ही चटपटीत चटणी तयार झाली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये 2-4 साखरेचे दाणेसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. बरं चला आता ही चटणी आपण साईडला ठेवून देऊया आणि आपलं पीठ भिजलंय की नाही ते पाहूया. चटणी होईपर्यंत आरामात हे पीठ भिजलं जातं. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ना ती खूप पटपट होते. तर पहा, हे पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. एक पॅन ठेवायचा आहे, पॅनमध्ये गरजेनुसार तेल घालून घ्यायचं. बरं, या रेसिपीसाठी खूप जास्त तेल लागत नाही. इथे पहा मी एक पळी तेल घालून घेतले. हे सर्व आपण छान असं पसरवून घेऊया, म्हणजे सगळीकडे तेल व्यवस्थित लागलं जातं. त्यानंतर काय करायचं, हे थोडंसं बॅटर घ्यायचं आणि अशा पद्धतीने पॅनवरती घालून घ्यायचं. पहा इथे मी हे अशा पद्धतीने थापून घेते. आता हे बॅटर तुम्ही हवं तर मोठी याची एकच पोळीसुद्धा करू शकता, एकच धिरडं म्हणा किंवा डोसा म्हणा एकच करू शकता. पण मी इथे छान छोटे छोटे करणारे, म्हणजे मुलांनासुद्धा थोडं आकर्षक वाटतं, छान वाटतं आणि त्याचबरोबर हे पलटायला सोपं जातं. जर तुम्ही खूप मोठा पराठा केलात ना तर पलटताना तो तुटू शकतो, कारण पोहे आहे, रवा आहे, थोडंसं जाडसर थापणार आपण, मग ते उचलायला हेवी होतं आणि कदाचित तुटू शकतो. शक्यतो असे लहान लहान करा, दिसायला सुद्धा छान दिसतात आणि मुलांना सुद्धा खायला अशा पद्धतीचं दिलं तर छान वाटतं. मीडियम फ्लेमवर हे संपूर्ण आपल्याला छान असं तळून घ्यायचे. पहा इथे मी हे आता पलटी करून घेतेय. पाहू शकता तुम्ही खालची साईड मस्त गोल्डन सोनेरी रंग आलेला आहे आणि खरंच खूप जास्त छान होतात. आता जर तुम्हाला हे जाळीदार हवे असतील ना तर तुम्ही यामध्ये इनोसुद्धा घालू शकता. मी माझ्या लहान मुलासाठी करत होते त्यामुळे मी इनोचा वापर नाही केला आहे यामध्ये. त्याचबरोबर यामध्ये मी एकाच मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करा आणि तुम्हाला हवं असल्यास हे पॅनवरती घालण्यापूर्वी यामध्ये थोडा इनो घालून हे सर्व छान मिक्स करून त्यानंतरनं सुद्धा तुम्ही करू शकता. पण इनो न घालता सुद्धा हे जे डोसे आहेत आपले किंवा जे पराठे आहेत ते अप्रतिम होतात. तुम्ही याला खरं तर काय नाव द्याल मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर पहा दुसरी साईडसुद्धा आपण छान अशी भाजून घेतोय. तव्याच्या मध्यभागी आच थोडी जास्त लागते त्यामुळे हा थोडासा फिरवून घ्यायचा आहे थोड्या वेळानंतर ना आपल्याला. आणि पहा मी ही पलटी करते, मस्त असा रंग आलेला आहे पाहू शकता तुम्ही. आणि वरतून ना छान कुरकुरीत होतात आणि आतमध्ये थोडेसे सॉफ्ट राहतात, अप्रतिम लागतात. एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही एकदा ही रेसिपी केलीत ना तर खात्रीने सांगते तुम्ही पुन्हा पुन्हा ही रेसिपी कराल, एवढी कमाल होते. तर चला मी इथे हे संपूर्ण तयार करून घेतलेले आहे पहा.
मुलांच्या टिफिनसाठी करा, पाहुणे आल्यावरती करा किंवा मुलांना आदल्यामधल्या वेळेत भुकेसाठी करा. खूप जास्त पौष्टिक आहे. तुम्ही यामध्ये जर भरपूर भाज्या अजून ॲड केल्यात ना तर हे अजून जास्त पौष्टिक होऊन जाईल. पाहू शकता इथे आपली ही मस्त अशी रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.